रमजान ईद म्हटलं की आठवतो तो क्रीमी असा शीरखुरमा. शेवयाची खीर आणि शीरखुर्मामध्ये बराचसा फरक आहे, परंतु हा फरक शीरखुरमा खाल्ल्यानंतरच कळेल. अगदी साधी सोपी रेसिपी आहे आणि तेवढीच पौष्टिक देखील आहे. मी सांगितलेले ट्रिक आणि टीप लक्षात ठेवले की पहिल्या प्रयत्नातच तुमचा शीरखुरमा परफेक्ट चविष्ट असा होणार. नमस्कार, आदिश्रीज किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता ही साधी सोपी शीरखुर्म्याची रेसिपी करायला आपण झटपट सुरुवात करूयात. शीरखुरमा म्हटलं की त्यामध्ये भरपूर सारे असे ड्रायफ्रूट्स तर आलेच पाहिजे. तर त्यासाठी साधारणपणे मी चार ते पाच चमचे खजुराचे असे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर दोन चमचे चारोळे, दहा ते बारा पिस्ता, वीस बदाम, वीस काजू आणि दोन चमचे बेदाणे घेतलेले आहे. आता हे सर्व जिन्नस तुमच्या गरजेनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. शीरखुरमा खाताना दाताखाली सॉफ्ट असे ड्रायफ्रूट्स आले की अजून शीरखुर्म्याची चव दुपटीने अशी वाढते. हलक्याशा कोमट पाण्यामध्ये सर्व ड्रायफ्रूट्स टाकून मी एक ते दीड तास हे पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. जास्त वेळ नसल्यामुळे मी कोमट पाण्यामध्ये भिजवून घेणार आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही चार ते पाच तास हे साध्या पाण्यामध्ये भिजवून घेतले तरीही चालतील. छानपैकी इथे ड्रायफ्रूट सॉफ्ट झालेले आहेत. आता बदाम आणि पिस्त्याचे आपण अशा प्रकारे साल काढून घेऊयात. भिजल्यामुळे आरामात साल निघाली जाते. ड्रायफ्रूटची साल काढून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती एक कढई ठेवून त्यामध्ये एक लिटर फुल फॅट म्हशीचं दूध ओतून घेतलेलं आहे. आता मंद गॅसवरती आपण ह्या दुधाला छानपैकी उकळी काढून घेऊयात. भिजवलेल्या ड्रायफ्रूट्समधील मी साल काढून पाच पिस्ता, पाच काजू आणि सहा बदाम घेतलेले आहे. पाणी किंवा दूध न टाकता आता आपण हे मिक्सरला बारीक असे वाटून घेऊयात. तर ह्या ठिकाणी भिजवून साल काढून अशा प्रकारे मी ड्रायफ्रूटचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि ह्या ठिकाणी मी ज्या बाजारामध्ये भाजक्या शेवया मिळतात ना त्या पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजेच एक वाटी घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये मी दीड पळी तूप ओतून घेतलेले आहे. आता आपण तुपामध्ये सर्व ड्रायफ्रूट छान खमंग असे फ्राय करून घेऊयात. तुपामध्ये ड्रायफ्रूट फ्राय करून घेतल्यामुळे शीरखुर्म्याला खूप छान टेस्ट येते. खजूर नसतील तर तुम्ही या ठिकाणी शीरखुर्म्यासाठी खारीक देखील भिजवून वापरू शकता. तुपामध्ये हलकेसे खजूर फ्राय झाल्यानंतर बाकीचे आपण सर्व ड्रायफ्रूट्स टाकून हलकासा ड्रायफ्रूटचा कलर बदलेपर्यंत ड्रायफ्रूट तुपामध्ये भाजून घेणार आहोत. असा शीरखुरमा एकदा केला की परत परत कराल आणि शेवयाची खीर तर विसरूनच जाल, इतका चवीला हा भन्नाट असा लागतो. हलकासा बदामी रंग ड्रायफ्रूट्सला आला की गॅस बंद करून हे ड्रायफ्रूट्स एका प्लेटमध्ये काढून घ्यावेत. ड्रायफ्रूट्स तुपामध्ये भाजत असताना मनुके छानपैकी फुलले जातात. यापेक्षा अजिबात ड्रायफ्रूटला डार्क कलर काढू नका.
आता ड्रायफ्रूट्स छान तुपामध्ये फ्राय झाल्यानंतर त्याच कढईमध्ये साधारणपणे अर्धा पळी तूप टाकून आता आपण ज्या भाजक्या शेवया घेतल्यात ना त्या घालून त्या देखील छान भाजून घेऊयात. अगोदरच ह्या शेवया भाजलेल्या असतात, परंतु तुपामध्ये भाजून घेतल्यामुळे शीरखुर्म्याला अजून खूप छान टेस्ट येते आणि त्याचा कच्चेपणा देखील कमी होतो. शेवया भाजत असताना गॅसची आच पूर्णपणे मंदच करावी. मोठ्या आचेवरती शेवया भाजायला गेल्या की त्या लगेच करपल्या जातात. हलकासा शेवयांचा रंग बदलला की लगेच गॅस बंद करून ह्या शेवया देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी पहा, दुधाला देखील छानपैकी उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण त्यामध्ये आठ ते दहा केशरच्या काड्या टाकून मंदच गॅसवरती दहा मिनिटे दूध छानपैकी आटवून घेणार आहोत. दूध आटवत असताना त्यामध्ये केशरच्या काड्या टाकल्यामुळे दुधाला कलर देखील छान येतो आणि शीरखुर्म्याला टेस्ट देखील. अशा प्रकारे शीरखुरमा केला की थंड झाला तरी देखील अजिबात तो गच्च असा होणार नाही. सुरुवातीला आपण जे मिक्सरला भिजवले ड्रायफ्रूट्स वाटून घेतले ना ते देखील मी दुधामध्ये घालून घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे बारीक करून घातल्यामुळे दुधाला छान दाटसरपणा येतो आणि त्यामुळेच शीरखुर्म्याला टेस्ट देखील खूप सुंदर अशी येते. दहा मिनटं छानपैकी दूध आटल्यानंतर आता त्यामध्ये आपण तुपामध्ये फ्राय करून घेतलेले ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात. ड्रायफ्रूट्स आपण भिजवून घातल्यामुळे अजिबात शीरखुरमा खाताना ते कडक असे लागत नाही, छान सॉफ्ट असे लागतात. आता लगेच त्यामध्ये भाजून घेतलेल्या शेवया टाकून त्या दुधामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. दुधामध्ये शेवया घातल्यानंतर मंद गॅसवरती फक्त तीनच मिनटं आपण दुधामध्ये शेवया शिजवून घेणार आहोत. आता आपण त्यामध्ये साधारणपणे पाऊण वाटी साखर घालून घेणार आहोत. एक लिटर दुधासाठी पाऊण वाटी साखर परफेक्ट असं प्रमाण आहे, परंतु तुमच्या गोडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता फक्त मंद गॅसवरती तीनच मिनटं आपण दुधामध्ये ह्या शेवया शिजवून घेणार आहोत. तीन मिनिटांपेक्षा जास्त तुम्ही दुधामध्ये ह्या शेवया शिजवून घेतला की शीरखुरमा थंड झाल्यानंतर गच्च असा होतो, अजिबात शीरखुर्म्याला हवी तशी टेस्ट आणि स्ट्रक्चर देखील येत नाही. तर या ठिकाणी तीन मिनटं झालेली आहेत आणि अजिबात दुधामध्ये शेवया ह्या ओव्हरकुक झालेल्या नाही, परफेक्ट अशा शेवया दुधामध्ये शिजलेल्या आहेत. आता शेवटी आपण त्यामध्ये एक चमचा वेलची पावडर टाकून घेऊयात. कोणताही गोडाचा पदार्थ म्हटला की त्यामध्ये वेलची पावडर तर आलीच पाहिजे, त्याशिवाय गोडाच्या पदार्थाला हवी तशी अजिबात टेस्ट येत नाही. तर अशा प्रकारे टीप आणि ट्रिक्स हा शीरखुरमा तयार झालेला आहे. हा शीरखुरमा तुम्ही गरम किंवा थंड झाल्यानंतर देखील खाऊ शकता, खूप भन्नाट आणि टेस्टी असा लागतो.
तर अशा प्रकारे तुम्ही देखील हा शीरखुरमा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. ही शीरखुर्म्याची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. आणि अशा साध्या सोप्या रेसिपी करायच्या असतील ना, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.